नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ए पासून शब्दांची रचना किंवा शब्दांची बांधणी कशी केली जाते ते पाहणार आहोत. ए ह्या शब्दाचा उच्चार ॲ असा केला जातो आणि बीचा उच्चार ब असा केला जातो, म्हणजेच ए प्लस बी बरोबर ॲब. तर एचा उच्चार ॲ आणि डीचा उच्चार ड केला जातो, म्हणजेच ए डी ॲड. एचा उच्चार ॲ केला जातो, टीचा उच्चार ट केला जातो, ए प्लस टी म्हणजेच ॲट. एचा प्ल उच्चार ॲ आणि पीचा उच्चार प केला जातो, म्हणजेच ॲप. एचा उच्चार ॲ आणि यमचा उच्चार म एम आणि एचा उच्चार ॲ आणि एनचा उच्चार न केला जातो, म्हणजे ए प्लस एन बरोबर एन. ज्यावेळेस तीन अक्षरी शब्द तयार करायचे असतात त्यावेळेस हे शब्द एकत्रच उच्चार करायचा, म्हणजे ॲप, ॲड, ॲट, ॲप, ॲन आणि एन असाच उच्चार त्याचा करायचा. तर ए बीचा उच्चार ॲब होतो असं आपण पाहिलं आहे. तर सी म्हणजे क, क plus A B cab, T म्हणजे ट, ट प्लस ए बी टॅब, एलचा उच्चार ल होतो आणि ॲब लॅब, एफचा उच्चार फ होतो प्लस ए बी फॅब, जेचा उच्चार ज होतो plus A B jab, N plus A B nab. एडीचा उच्चार ॲड असा होतो. बी म्हणजे ब, ब प्लस ॲड म्हणजे बॅड, डीचा उच्चार ड होतो, डी प्लस ॲड म्हणजे डॅड, एचचा उच्चार ह होतो, ह प्लस ॲड म्हणजे हॅड, यमचा उच्चार म होतो, म प्लस ॲड मॅड, यसचा उच्चार स होतो, स प्लस ॲड म्हणजे सॅड, पचा उच्चार पी होतो, प्लस ॲड म्हणजेच पॅड. तर ए जीचा उच्चार ॲग असा केला जातो. बीचा उच्चार ब, ब प्लस ॲग बॅग, टीचा उच्चार ट केला जातो म्हणजेच ट प्लस ॲग टॅग, पीचा उच्चार प असा केला जातो, प प्लस ॲग म्हणजे पॅग, स यसचा उच्चार स केला जातो म्हणजेच यस प्लस ॲग बरोबर सॅग. तर जेचा उच्चार ज केला जातो, ज प्लस ॲग जॅग, केचा उच्चार क केला जातो, क प्लस ॲग कॅग.
तर ए टीचा उच्चार ॲट असा केला जातो. बीचा उच्चार ब, ब प्लस ॲट म्हणजे बॅट. सीचा उच्चार क केला जातो, क प्लस ॲट कॅट. एचचा उच्चार हो केला जातो, हो प्लस ॲट म्हणजे हॅट. आता यमचा उच्चार म केला जातो, म प्लस ॲट म्हणजे मॅट. यसचा उच्चार स केला जातो, स प्लस ॲट म्हणजे सॅट. आरचा उच्चार र असा केला जातो, म्हणजेच र प्लस ॲट रॅट. ए पीचा उच्चार ॲप असा होतो. तर सीचा उच्चार क असा केला जातो, क प्लस ॲप म्हणजे कॅप. टीचा उच्चार ट असा केला जातो, ट प्लस ॲप म्हणजे टॅप. जीचा उच्चार ग केला जातो, प्लस ॲप गॅप. एलचा उच्चार ल असा केला जातो, ल प्लस ॲप म्हणजे लॅप. तर एनचा उच्चार न असा केला जातो, एन प्लस ॲप म्हणजे नॅप. तर एमचा उच्चार म केला जातो, म प्लस ॲप म्हणजेच मॅप. ए एमचा उच्चार ॲम असा होतो. तर बीचा उच्चार ब, ब प्लस ॲम बाम. डीचा उच्चार ड होतो, ड प्लस ॲम म्हणजे डॅम. जेचा उच्चार ज असा होतो, ज प्लस ॲम म्हणजे जॅम. यसचा उच्चार स होतो, स प्लस ॲम म्हणजे सॅम. आणि पीचा उच्चार प असा होतो, प प्लस ॲम पाम. वायचा उच्चार य असा केला जातो, म्हणजे A plus M yam. A एनचा उच्चार एन असा केला जातो. आता बीचा उच्चार ब असा केला जातो, ब प्लस एन म्हणजे बॅन. सीचा उच्चार क केला जातो, क प्लस एन can. यमचा उच्चार म केला जातो, म प्लस एन मॅन. पीचा उच्चार प केला जातो, प प्लस एन पॅन. टीचा उच्चार ट केला जातो, ट प्लस एन टॅन. व्हीचा उच्चार व केला जातो, व plus N van. Thank you. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकला की नोटिफिकेशन मिळेल.